अरुण गोरे म्हणजे आमचा मिनी मंत्री आहे. तो मराठा मराठा समाज हा कुठलाही उमेदवार जयकुमार गोरे यांनी दिला तर आम्ही त्याला मतदान पूर्णपणे करणारच आहोत. म्हणजे ब्रेन आहे, मास्टर माइंड आहे. कुठे लिहून घ्या, आज आहे का नाही, सात तारखेला पाच हजार ते सात हजार उमेदवार कोण आहे, कमळ हा चित्र ही उमेदवारी आहे. त्यामुळे कोण आहे हा आमचा विषय नाही, उमेदवार कोण आहे हा विषय नाही, फक्त कमळ हा चिन्ह हाच आमचा उमेदवार आहे. घड्याळ असलं तरी नाही, घड्याळाचं काट कवाच काढून घेतलेलं आहे. तर जयकुमार गोरे यांनी घड्याळाचं काट कवाच काढले तर चावी फक्त शिल्लक राहिली, चावी देखील ह्या टायमिंगला राहणार नाही. आणि आता फक्त शोच म्हणून बारक्या पोरासनी दहा रुपये किंमत झाली, दहा रुपयेच घड्याळ मिळणार.
विकासाचा मुद्दा बघून आज जे काही विकास कामं गावागाव गावागावामध्ये अख्ख्या तालुक्यामध्ये होत आहेत, अगदी काही एकाच कुकुडवाड गटामध्ये होत आहेत असं काही नाही आहे, सगळीकडे आहेत. काय कामं अगदी मी बघत होतो, उद्घाटन भूमिपूजन चालू होती, आचारसंहिता चार आठ दिवस पुढे एकवीसच्या दरम्यान लागेल अशी परिस्थिती होती, पण आचारसंहिता एकदम त्याच दिवशी लागल्याने काय भूमिपूजनाची कामं थांबली ते पुन्हा निवडणुकीनं होतील. पण विकास आणि जे आज पाणी जी माळावरती खळखळतंय हे जनता पाहतीया, त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावरती हा घेतलेला निर्णय आहे आणि तो रिझल्ट शंभर टक्के कुकुडवाड गटामध्ये येणार आहे, निश्चित आहे. सगळीकडेच खळखळत नव्हतं आणि ते काही निर्णय राजकारणामध्ये विचार करून योग्य वेळेला निर्णय घ्यायचा असतो.
विकासाचा मुद्दा घेऊन तुम्ही अं, ह्या पार्टीत आलेला आहे आता सध्या, मग ह्याच्या आधी तुम्ही जिकडे होता त्यांनी काय विकास केला नाही का?
हा, थोडाफार केला असेल पण अशा पद्धतीने विकास झालेला नाही आणि भविष्यातनं
केला असेल असं म्हणताय तुम्ही, साशंक बोलताय, पण तुम्ही ज्या पार्टीत होता तसं ठाम काय नाही का तुम्हाला दिसलं त्या पार्टीत,
हा नाही, थांब काय दिसलेलं नाही,
म्हणून तुम्ही इकडे आला.
विकासाच्या मुद्द्यावरती आलेला आहे.
काय सांगाल सर, आज कुकुडवाड गटातनं अर्ज भरणीचा विषय जो आहे तो या ठिकाणी संपन्न होतोय.
उद्धवला बोलो, उद्धवला बोलो, उद्धवला.
आज या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी जयकुमारजी गोरेभाऊ यांच्याकडं अरुणाबांची मागणी केली आणि आज आम्ही अरुण अरुणाबाची उमेदवारी सर्व कुकुडवाड गटातील सर्व जनता सोबत घेऊन आज आम्ही अरुणाबांचा अर्ज त्या ठिकाणी भरलेला आहे.
मुलूक मैदानी तो कोण तुमच्याकडे पाहिलं जातं, तुमचे काय असणार मुद्दे, काय असणार प्रचार?
नाही, सगळ्यात मुद्दा महत्त्वाचा म्हणजे जे भावने काम केलंय, किती काम केलंय आणि कुठपर्यंत पोहोचवलंय हे कसं होतंय, प्रसार आणि प्रचार माध्यमातून आपण बघतोयच, परंतु कुठंतरी सामान्य लोकांच्या हातामध्ये काय नव्वद टक्के लोकांच्या हातामध्ये काय मोबाईल नाही. त्यामुळं तुम्ही जे सांगितलं की मुलूक मैदानी तोप म्हणून काय करणार, तर भावने केलेल्या विकास कामाचं आम्ही त्या ठिकाणी भडीमार करून विरोधकांना सांगणार की अजून किती काम करायचं असतं आणि किती काम केलंय हे सांगितल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
कुकुडवाड गटात तुम्ही पण स्वतः इच्छुक होता असं चर्चेत होतं तुमचं पण नाव, आणि तुम्हाला डावलल्याचं काय असं मनात वाटतंय का तुम्हाला?
नाही, डावलण्याचा काही विषय नाही, परंतु पुढच्या उमेदवारांनी सरळ सरळ सांगितलं की ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भावने काय करावं, राजीनामा द्यावा आणि माझ्या माझ्या विरोधात उभा राहावं. वरकुटच्या सभेमध्ये भावने सांगितलं की माझ्या कोणासोबत लढल्यानंतर काय होईल हे आता मी पुन्हा सांगणार नाही. त्यामुळं आम्ही सर्वांनीच, मी जरी इच्छुक उमेदवार होतो तरी सुद्धा आम्ही सांगितलं की समोर आव्हान आलंय की गोरे फॅमिली मधलाच पाहिजे. मग आम्ही असं केलं की सर्वांनी एक भावना सांगून जाऊन त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही जरी इच्छुक असलो तर भाव जशाच तसं ठोक्यास ठोकं जर देत असेल तर आम्हाला त्यांनी मागणी केली गोरे उमेदवार पाहिजे, तर आम्ही सांगितलं की आम्हाला अरुणाबा उमेदवार असेल तर आम्ही चालतोय. त्यामुळं कुठं जर दिलेला शब्द समोरच्याचा आम्ही पाळलाय आणि तो सत्यामध्ये उतरवण्यासाठी केवळ आणि केवळ गोरे कुटुंबियामधून आम्ही अरुणाबाची उमेदवारी मागितली. त्यामुळं नेता काय करल हे आम्हाला चांगलं माहित आहे, कारण आमच्या सर्व कार्यकर्त्याचं पालकत्व आता सन्माननीय जयकुमारजी गोरे भाऊ यांच्या हातात आहे.
यापूर्वी दोन सभा झाल्या, त्या सभा नव्हत्या, बोरीचा बार होता असं म्हटलं जातं.
अहो, हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके हजार असं तुम्ही बघितलंय, त्यामुळे त्यांना बोरीचा भार. आपण ह्याच्या अगोदर काय केलं, आंधळ दळतन कुत्रं पीठ खातं हेच आहे ना.
उमेदवारी जाणारच नाही. कुकुडवाडचं उमेदवारी किंवा वडजलची उमेदवारी हा विषयच नाही. फक्त उमेदवार कोण आहे, कमळ हा चित्र ही उमेदवारी आहे. त्यामुळे कोण आहे हा आमचा विषय नाही, उमेदवार कोण आहे हा विषय नाही, फक्त कमळ हा चिन्ह हाच आमचा उमेदवार आहे. आणि आमच्या वडजल गावात आहे का ना पूर्णपणे कुणी काय सांगू द्या, शंभर टक्के आम्ही गेल्यापेक्षा पेक्षा ऐंशी टक्क्यानं वडजल गाव एक नंबरवर नेऊ. असलं तरी नाही, घड्याळाचं काट कवाच काढून घेतलेलं आहे. तर जयकुमार गोरे यांनी घड्याळाचं काट कवाच काढले तर चावी फक्त शिल्लक राहिली, चावी देखील ह्या टायमिंगला राहणार नाही. आणि आता फक्त शोच म्हणून बारक्या पोरासनी दहा रुपये किंमत झाली, दहा रुपयेच घड्याळ मिळणार आहे.
आपण बघितलं असेल नक्की सभा कशासाठी झाली हेच काय कळालं नाही. नक्की उमेदवार कोण होतो, कोणावर सभा झाली आपण बघितलं असेल. एकमेव फक्त मला प्रशांत गोरडची जिरवण्यासाठी ती सभा झाली होती, पण त्याला काय फार मोठं महत्व द्यायची काही गरज नाही. आणि त्यांच्याकडे मुळात मुळात समोर जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे गेली पंधरा वर्ष त्या कुकुडवाड गटाचं ते नेतृत्व करतात, त्यांच्याकडे विकास किंवा काम या गटासाठी काय केलं हे बोलण्यासाठी काहीच नाही. त्यामुळे असं कोणाला तरी टार्गेट करायचं, जाती जातीत भांडणं लावायची, एवढंच त्यांचा मुद्दा राहणार आहे प्रचाराचा. पण खूप छान प्रकारे झालेला आहे. आमचे सर्वचे सर्व बूथ प्रमुख, खरं तर भारतीय जनता पार्टीचं निवडणुकीचं म्हणजे धोरणच असं आहे की या ठिकाणी आम्ही उमेदवार, जसं आत्ताच आमच्या उद्धव काटकरांनी सांगितलं, आमच्यासाठी उमेदवार कोण आहे हा महत्वाचा नाही, उमेदवार हा आमच्यासाठी कमल असतो आणि आमचा तळागाळाचा कार्यकर्ता हा कमल हे चिन्ह घेऊनच काम करत असतो. त्यामुळे उमेदवारी कोण आहे काय हा विषय नाही. आणि राहता राहिला मी काल बघितलं की बघतोय की बाहेरचा आतला हा प्रचार केला जातो, पण मुळातच मला एक सांगा ना, मुळातच जे उमेदवार जे जे दुसऱ्याला बाहेरचा म्हणून हिनवतात ते मला त्यांचं गाव आहे चितळी, आपल्यापैकी सर्वांना माहिती, मला तर स्वतःला निमंत्रण होतं. गेल्या वर्षी चितळी या ठिकाणी त्यांनी बंगला बांधला आणि त्याची वास्तू घातली, त्यामुळे आता हे सगळ्यांना सांगायला नको ते कुठले आहेत. मुळात दुसरी गोष्ट ते राहायला सुद्धा सातारला आहेत.
आणि जाता जाता आता एवढं सांगायचं आहे मला की काही अ, वरकुट्यामध्ये त्यांनी सभा घेतली, त्या ठिकाणी गटाचा स्वाभिमान आणि त्या गावाचा स्वाभिमान म्हणून सांगितलं गेलं, परंतु आपल्या सर्वांना आपण सर्व ज्ञात आहे आपल्याला की ते आले कोणाच्या आधाराने, मामाच्या इथं येऊन आज त्यांची काय परिस्थिती केली, आज कोण तिथं कोणाच्या घरात घुसून कोणी अ, गड उद्ध्वस्त केला हे जनतेनं बघावं आणि या सर्वच वरकुटकरांनी माझ्या कुकुडवाडकरांनी बघावं, हेच आम्हाला म्हणायचं आहे. पंधरा वर्ष जर त्यांनी तिथलं प्रतिनिधित्व केलं तर त्या गटासाठी त्यांनी काय केलं हे त्यांना विचारा. त्यांच्याकडे तो काय मुद्दाच नाही, विकासाचा मुद्दाच नाही. गेल्या दोन सभा त्यांच्याही आपण बघितल्या असतील, विकासाचा हा एक शब्दही त्या सभेमध्ये उच्चारला नाही. कायम फक्त टीका करणे आणि कसं का होईना ह्या मान खटावचा जो स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानानं दुखावण्याचं काम कायमच यांनी केलेलं आहे.
शंभर टक्के माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, मी शंभर टक्के विजयी होणार आहे. आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली जे विकास काम आहे ती त्या विकास कामाच्या जोरावर या कुकुडवाड गटावर भाजपची सत्ता शंभर टक्के येणार आहे. या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय भाऊ यांच्या नेतृत्वात या कुकुडवाड गटामध्ये खूप विकास कामं दिलेली आहेत, सध्या चालू आहेत. आणि खास करून जे लोणारी समाजाचं देवस्थान आहे ते भोजलिंग आहे आणि या भोजलिंगाला रस्ता हा मुख्यमंत्री सडकमधून भाऊंनी दिला आणि तसेच हे भोजलिंग देवस्थानला ब वर्ग दर्जाही भाऊंनी आत्ता मिनिस्टर झाल्यानंतर त्यांच्याच खात्याअंतर्गत असल्यामुळं ब वर्ग दर्जा दिला आणि त्या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी पाच कोटीचा निधी जाहीर केलेला आहे. असं आहे की विरोधक हा बोलत राहतो, तो स्वतः तरी कुठं आहे, दुसऱ्या गटात राहिला होता उभा आणि त्याची घराणेशाही नाही का, तो पहिल्यापासून त्याच्या घरात उमेदवारी आहेच ना. तो सातारला चालतो, गोंदवल्यात चालतो, कुकडवाडात चालतो, मग तो नाही का आता चितळीला चालतो, मायणीला बी चालला होता, कुठं कुठं जाणार होता माहित नाही, पण ते चालतो ना, मग त्यात काय एवढा विषय आहे.
विरळीला
जनता आणि सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण दोन्ही सभा पाहिलेल्या आहेत आणि दोन्ही सभा काय होत्या ती त्याच्या आयुष्यात तेवढी जर सभा वरकुट्यात घेतली तर मी तुमचं म्हणेल ते ऐकेन. विजय मी कुकुडवाड गटातला या पाच वर्षात भावांच्या नेतृत्वाखाली एकही विकास काम ठेवणार नाही. रस्ता, पाणी आणि लाईट हे मूलभूत प्रश्न आहेत आणि खास करून सर्व शेतकऱ्यांना पाणी येईल टेंभूचं आणि पाणी आल्यानंतर डीपीची आवश्यकता आहे, ते डीपी देण्याचं धैर्य फक्त जयकुमार गोरे भाऊंच्यातच आहे आणि ते शंभर टक्के शेतकऱ्याला मदत करेल. मी कुकुडवाड गणामध्ये आम्ही अजून दोन दोन कुकुडवाड गणामध्ये अं, मनोजची मिसेस आहे माधवी मनोज काटकर आणि सविता महादेव काटकर हे दोन उमेदवार आहेत.
आज शेवटचा दिवस आहे. सविता महादेव.
अजून डिसिजन फायनल आदरणीय भाऊ जरा वेळाने घेतील. भाषा असते असं कुठेही जाहीर प्रवेश कोणी पदाधिकारी गेलेला नाहीये, गेलेले आहेत ते साधी टाकेच गेलेले आहेत, बाकी कोण गेलेलं नाही.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.